नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाधव किचनमध्ये बनवणार आहोत बटाट्याचा पराठा म्हणजे आलू पराठा. तर त्याच्यासाठी काय काय सामग्री लागणार आहोत ते आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जे बेल आयकन आहे ते दाबा, म्हणजे त्याच्याबरोबर त्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन येणारे व्हिडिओ जे आहे त्यांचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तर आज आपण बनवणार आहोत आलू पराठा. तर त्याच्यासाठी आपण साहित्य बघणार आहोत आणि त्यापूर्वी आपण त्याच्यासाठी कणिक भिजवून घेणार आहोत. तर आपलं हे नॉ नॉर्मल नेहमीचं गव्हाचं पीठ आहे. जसं आपण पोळ्या करण्यासाठी, चपाती करण्यासाठी जसं पीठ मळून घेतो तसं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि नॉर्मल जसं आपण चपात्यांसाठी पीठ मळून घेतो तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त कडक नाही आणि जास्त मऊही करून ठेवायचं नाही आहे ते पीठ. नॉर्मल असं आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर आपण हे पीठ मळून घेऊयात. तर हे पहा, हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला थोडासा तेलाचा हात देणार आहोत आणि हे परत व्यवस्थित त्याला तेल लावून हे दहा पंधरा मिनटं पीठ मुरायला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत मग आपण सारणाची तयारी पाहणार आहोत. हे बघा, असं हे पीठ जास्त मऊही नाही आहे, म्हणजे पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. अशा पद्धतीत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे आपण झाकून ठेवून देणार आहोत दहा पंधरा मिनिटांसाठी. तोपर्यंत हे पीठ मुरेल. आपण सारणाचं सारण कसं, तर सारण तयार करण्यासाठी मी हे चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे उकडल्या उकडल्या आपल्याला कधीही बटाट्याचं सारण तयार करायचं नाही आहे. बटाटे उकडून जवळपास एक दीड तास ते तसेच ठेवून द्यायचे. ते पूर्ण त्यातलं पाणी आतलं वाळलं पाहिजे, म्हणजे आपले जे पराठे असतात ते व्यवस्थित होतात. कारण हे सारण मग पातळ होत नाही, हे सारण व्यवस्थित होतं. त्यामुळे हे लगेचच आपण बटाटे बॉईल केले आणि पराठा केला असं नाही करायचं आहे. बटाटा थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. तर आता हे बटाटे आपण ग्रेटरवरती किसून घेऊयात, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी राहणार नाही, म्हणजे जाडसरपणा असा बटाट्याचा कुठे राहणार नाही. अशा पद्धतीने हे सगळं आपण किसून घेणार आहोत. किंवा स्मॅश केलं तरीही चालतं, पण या पद्धतीने अजून चांगलं होईल ते.
तर हे पहा, हे आपले सगळे बटाटे किसून तयार आहेत. आता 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 आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडी धणा पावडर, जवळपास एक छोटा टीस्पून आहे, छोटा टीस्पून हळद पावडर, एक चमचा जिरे, छोटा चमचा जिरे घातले मी. त्यानंतर एक चमचा तिखट, एक चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर आपण याच्यामध्ये लिंबाचा वापरही करू शकतो किंवा आमचूर पावडर. आणि एक छोटा चमचा मी याच्यामध्ये साखर बारीक करून घातलेली आहे, साखरची पावडर करून घातलेली आहे. आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची, मी याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्हाला आवडेल तशी मिरचीची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा कांदा बारीक चिरून आणि कोथिंबीर. तर हे सगळं सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने हे सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे सारण पहा, कुठेही असं चिकट वगैरे नाही आहे, म्हणजे लाटताना याचा आपल्याला त्रास होणार नाही आहे. याच्यामध्ये मीठ वगैरे बरोबर आहे की नाही हे तुम्ही यावेळेस चेक करून पहा. तर आता आपलं पीठ तयार आहे मळून, कणिक तयार आहे मळून आणि सारणही तयार आहे. तर आपण याचे पराठे बनवायला घेऊयात. तर आता आपण पराठे करायला सुरुवात करूयात. तर त्याच्यासाठी आपण ह्या पिठाचे दोन छोटे छोटे गोळे घेणार आहोत आणि याच्या छोट्या छोट्या चपात्या लाटून घेणार आहोत. आणि हे आपण तांदळाच्या पिठीवरती लाटणार आहोत, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही, म्हणजे जर कोणाला जमत नसेल तर त्रास होणार नाही पराठा लाटायला. हे अशा पद्धतीने आपण छोटे छोटे दोन चपाती करून घ्यायचे पुरीच्या आकाराचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे.
तर हे सारण आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित भरून घे पसरवून घ्यायचं आहे या चपातीवरती. हे पहा, अशा पद्धतीने. आणि ही दुसरी चपाती त्याच्यावरती ठेवून हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने. आणि आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. याच्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे ऑलरेडी. आणि आता आपण याच्यावरती पराठा टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने तांदळाच्या पिठीवरती पराठा लाटल्यामुळे आपला पराठा फुटत नाही. हलक्या हाताने हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. ह्याचा थिकनेस इतकाच आपल्याला ठेवायचा आहे, जाडसर असा ठेवायचा आहे हा पराठा आहे. हे बघा, कुठल्याही बाजूने हा पराठा फुटलेला नाहीये किंवा ह्याला जास्त मला पीठही वापरायची गरज पडलेली नाहीये. मी अगदी थोड्या पिठावरती हा पराठा लाटलेला आहे. तर आता आपण हा शेकून घ्यायचा आहे. तर तवा गरम आहे, आता आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. एका बाजूने थोडंसं हे झालं की आपण थोडा पलटवून घेणार आहोत आणि मग एका बाजूने त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ह्याला तुम्ही तेलावरती, बटरवरती किंवा तुपावरती तुम्हाला ज्या गोष्टीने आवडेल त्याबरोबर तुम्ही हे भाजू शकता. हे बघा, मी इथे तेलावरती भाजत आहे पराठा. हे पहा, खरपूस असा हा पराठा आपला तयार आहे. हे बघा, आपण अजून एक पराठा करून घेऊया. तर हा पहा, आपण दुसरा पराठाही मी तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीने आपण हा लाटून घेणार आहोत. सारण भरून घ्यायचं आहे अशा दोन पोळ्या करून छोट्या छोट्या, व्यवस्थित सगळ्या बाजूनी असं. यामुळे तुम्हाला पराठे करायला कधीही काही अडचण येणार नाही. याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि ह्या लाटून तर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त पिठाची गरज याला लागत नाही आणि अगदी चपाती तुम्ही लाटताना त्याप्रमाणे हा पराठा लाटला जातो. फक्त बटाटे लगेचच गरम म्हणजे बॉईल केल्या केल्या वापरायचं नाही, ते एक दीड तास तसेच ठेवून द्यायचे आहेत पराठा करण्यापूर्वी आणि नंतर त्याचं सारण बनवायचं आहे. म्हणजे सारण चिकट आणि मऊ होत नाही आणि पराठा कसाही आपण लाटू शकतो, फुटत नाही. हे बघा, सगळीकडे सारण व्यवस्थित दिसतंय तुम्हाला, स्प्रेड झालेला आहे. आता आपण हाही पराठा भाजून घेऊया. सगळीकडून आपल्याला हा खरपूस असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित फुगला आहे आपला पराठा हा. आता आपण हा काढून घेऊया आणि सर्व करूया. तर हे पहा, हे आपले पराठे बनवून तयार आहेत. मी तुम्हाला हा ओपन करून दाखवते. हे पहा, आतपर्यंत त्याला व्यवस्थित सारण भरलेलं आहे. हे पहा, आतपर्यंत याला कसं सारण भरलेलं आहे. व्यवस्थित असं भरपूर सारणाचा हा पराठा आहे. तर तुम्ही हा नक्की एकदा ट्राय करा माझ्या पद्धतीने. आणि हा आपण चटणीबरोबर, दह्याबरोबर, लोणच्याबरोबर सर्व करू शकतो. इथे मी पुदिन्याची चटणी याच्याबरोबर सर्व करणार आहे. पुदिन्याची चटणी आणि बटर याच्याबरोबर सर्व करणार आहे. तर माझी ही आलू पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज नक्की एकदा ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल आयकन दाबा, म्हणजे जाधव किचनमधून जे नवीन व्हिडिओज येतील त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर पुन्हा एकदा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत जाधव किचनमध्ये. Thank you.